अहिल्यानगर लक्ष्मीनारायण मंगल कार्यालय येथे सेंट्रल बँक ऑफ इंडिया एम्प्लॉईज को-ऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या 39वी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीत पार पडली. या सर्वसाधारण सभेत सभासदांना लाभांश वितरण, निवृत्त सभासदांचा सत्कार, सभासदांना भेटवस्तू वाटप करण्यात आले. संस्थेच्या अहवालाचे चेअरमॅन रमेश लोखंडे यांनी वाचन केले. याप्रसंगी सभेच्या अध्यक्षस्थानी अहिल्यानगर सेंट्रल बँक ऑफ इंडियाचे रिजनल मॅनेजर राजीव नयन हे होते, तर प्रमुख उपस्थितीत प्रसिद्ध साहित्यिक, ग्रामीण कथा कथनकार जयवंत आवटे, नागेबाबा उद्योग समूहाचे अध्यक्ष कडूभाऊ काळे, सेंट्रल बँक ऑफ इंडिया एम्प्लॉईज को-ऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचे chairman Ramesh Lokhande, vice chairman Kailas Tilekar, secretary Sandeep Kale, manager Deepak Nimbalkar, संचालक सर्वश्री रवींद्र लंके, संदीप पटेल, गणेश गडाख, योगेश वदक, अंबादास तागड, अजिंक्य सुरवसे, काशीनाथ भवारी, धर्मा वाळके, सर्जेराव कदम, अंजली रोहमारे, प्रियंका बोठे, रवींद्र वाघमारे, मच्छिंद्र धनवटे, स्वीकृत संचालक शशिकांत डमाळे, श्रीपत मुसवाडे आदींसह सल्लागार मंडळाचे भालचंद्र विभुते, रोहिदास शेलार, देवेंद्र डावरे आदी उपस्थित होते. या सर्व वार्षिक सर्वसाधारण सभेत सेंट्रल बँक ऑफ इंडिया, रिपीट, या वार्षिक सर्वसाधारण सभेत सेंट्रल बँक ऑफ इंडिया एम्प्लॉईज को-ऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचे सभासद, हितचिंतक, ठेवीदार मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कडूभाऊ काळे यांनी म्हटलं आहे की सेंट्रल बँक ऑफ इंडिया employee cooperative credit society ही 39 वर्षांपासून अवर्ग असणारी संस्था आहे. संचालक मंडळाला बँकेचा अनुभव असल्याने संस्थेची रिकव्हरी चांगली झाली आहे. राजीव नयन यांनी म्हटलं आहे की सभासदांच्या हिताचा विचार करून संस्थेची वाटचाल सुरू आहे. संस्था अवर्ग ऑडिट असलेली संस्था असून 11% लाभांश सभासदांना वाटप करण्यात आला आहे. 40 वर्षांपासून संस्थेची भरभराट होते आहे. संस्थेची प्रगती कौतुकास्पद आहे. जयवंत आवटे यांनी म्हटलं आहे की वार्षिक सर्वसाधारण सभेत ग्रामीण कथाकथनचा कार्यक्रम ठेवून संस्थेने चांगला पायंडा पाडला आहे. सभासदांच्या ठेवी सुरक्षित असल्याने सर्व सभासद आनंदी आहेत. भालचंद्र विभुते यांनी म्हटलं आहे की संस्थेची स्थापना केली तेव्हा पगार कमी होते, आर्थिक अडचणी येत होत्या. पूर्वी गृहकर्ज 1 लाखाच्या आत मिळत असल्याने सभासदांना प्लॉट खरेदी करणे, बांधकाम करणे या कामी अनेक अडचणी येत होत्या. आजच्या काळात पगार आणि निवृत्तीवेतन चांगले असल्याने मोठ्या प्रमाणात गृहकर्ज उपलब्ध होते आहे. संस्थेच्या मदतीने सभासदांचे 400 ते 500 मुले IT क्षेत्रात डॉक्टर्स म्हणून कार्यरत आहेत. जगप्रसिद्ध साईबाबा देवस्थान असलेल्या शिर्डी येथे गेस्ट हाऊस घेण्यासंदर्भात संस्थेने विचार करावा. सूत्रसंचालन मयूर जामगावकर यांनी केलं, तर आभार रवींद्र लंके यांनी मानले.
गेले. कशामुळे गेले काय माहीत नाही, पण त्यांनी आमचं नाराज होऊ नये. ही संस्थेकडे ठेवी स्वीकारायला आम्ही तयार आहोत. तुम्हाला सेवा पाहिजे, आम्ही तत्पर सेवा देऊ तुम्हाला. फक्त ठेवी संस्थेकडे ठेवल्यामुळे काय आहे, आपल्याला दुसऱ्याच्या दारामध्ये जायची गरज पडणार नाही. कारण कोऑपरेटिव्ह बँक आपल्याला आता 6 कोटीचं लिमिट होतं, पण आम्ही 10 कोटीची डिमांड केली, 10 कोटी अप्रूव्ह करतो म्हणले, पण आम्हाला सेंट्रल बँकेचं डिडक्शनचं, सॅलरी डिडक्शनचं कन्सेंट द्या. त्यांनी सांगितलं की आम्हाला कन्सेंट असल्याशिवाय आम्ही 10 कोटी लिमिट करू शकत नाही. तरी सुद्धा त्या 6 कोटी मध्ये आपण ही संस्था चालवतोय. तरी सुद्धा सर्वांना विनंती आहे, जे रिटायर झाले त्यांनी फंड आपलाही व्याजदर चांगला आहे, आपल्या संस्थेकडे ठेवून सहकार्य करावे, ही एवढी विनंती करतो.
खरं तर तुम्ही सगळे बँकेतली मंडळी आणि इकडे सहकारात काम करायचं, असं जरा तुमचं मिक्सिंग झालं आणि आम्ही फक्त सहकारात काम करतो, तुम्हाला दोन्हीकडे काम करण्याचा अनुभव आला. आमच्याकडे एकच अनुभव आहे फक्त सहकारातला. सहकार म्हणजे बुवा ज्याच्याकडे 2 रुपये शिल्लक आहे त्याच्याकडून घ्यायचे आणि ज्याला गरज आहे त्याला द्यायचे. सोपी व्याख्या अशी आमच्या भाषेत. आणि तुम्ही सगळे एज्युकेटेड लोक आहात, मी नॉन. अनेक संस्था आहेत वेगवेगळ्या आणि गेल्या 39 वर्षापासून अवर्ग असणारी मला वाटतं एकच संस्था असणार. अनेक संस्था आहेत पण अशाच नाही ते उद्योग, पण तुम्हाला बँकेचा अनुभव असल्यामुळे, रिकव्हरीचा अनुभव असल्यामुळे आणि तुमचे सभासद चांगले असल्यामुळे तुम्हाला हे सगळं पाहता आलं, कारण तुम्हाला बँका बदल नाही तर अनेक संस्थेमध्ये गेलं तर कर्ज घेईपर्यंतच माणसं आहे, कर्ज घेतलं का आजारी पडत आहेत, ती कायम रजेवरच असते, येतच नाही आणि मग ते त्याचा सारा भार आपल्या इतर सभासदांवर पडतो. मी अहवाल वाचताना खूप म्हणजे आनंद वाटला बाबा आपल्याकडे बँकेचं कर्ज होतं ना, आता आपल्या संस्थेवर एक रुपया कोणाचं कर्ज नाही, जे काही पैसे आपली स्वभांडवली संस्था झाली, सभासदांच्या पैशावर चालणारी संस्था.
पुढल्या वर्षी तुम्हाला 11% देऊन भेट नाही दिली तरी चालेल साहेब, परंतु जर 15% दिला तर पुढील वर्षी बी तुम्ही 15%ची अपेक्षा करणार, 16%ची अपेक्षा करणार. आणि जी संस्था अधिक जाहिराती करते, जी संस्था अधिक लाभांश देते, ती संस्था 20 वर्षानंतर डबघाईला येते. हा एक वक्ता म्हणून माझा अनुभव. आपण काय करतो, ठेवी या ठिकाणी ठेवतो, आपण काय करतो, ठेवी त्या ठिकाणी सुरक्षित आहेत असं समजतो जिथं लाभांश ज्यादा आहे, बरोबर, जिथं जाहिराती ज्यादा आहेत, जिथं मोठमोठे डिजिटल त्या संस्थेचे जिथं जाईल तिथं लागतायत. पण ऍक्च्युली तशा पद्धतीने न जाता जिथं व्याजाला व्याज दर कमी आहे, ठेवीला व्याज दर कमी आहे आणि कर्जालाही व्याज दर कमी आहे किंवा प्रमाणात आहे, तीच संस्था अधिक वर्धिष्णू होते. आणि निश्चितपणाने ही संस्था 40 वर्ष चालण्यामागचं गमक या संस्थेचे अंतर्गत कारभार हा पारदर्शक आहे हे यावरून.
कारण 1898
आपल्याकडे दोन ऑफिसेस आहेत. तर माझी अशी एक ह्या संचालक मंडळाला अशी विनंती आहे की आपण जर कर्ज वगैरे 15 लाखापर्यंत देतो, म्हणजे भरपूर कर्ज देतो. पूर्वीसारखं नाही की आपल्याला हाऊसिंग लोन 1 लाख मिळायचं फक्त. त्यावेळेला आपलं घरही होत नव्हतं, प्लॉटही होत नव्हता. त्यामुळे आपण सभासदांना आपण आपल्या सोसायटीमार्फत बऱ्याचशा सभासदांना घर बांधायला. कडू एक तुम्हाला सांगावंसं वाटतं की आमच्या संस्थेच्या मदतीमुळे आमच्या सभासदांची सुमारे 400 ते 500 मुलं ITमध्ये डॉक्टर्स वगैरे झालेले आहेत. तर ते आमचं एक चांगलं कॉन्ट्रीब्युशन आहे. तर आता मला असं वाटतं की आपल्या संस्थेला नवीन काय करायचं असेल तर आपल्याकडे जगप्रसिद्ध शिर्डी संस्थान आहे. त्या संस्थांच्या तिथं आपण एखादं गेस्ट हाऊस जर बांधलं तर सगळ्यांनाच कमी दरात राहण्याची व्यवस्था होईल आणि ऑल इंडियामध्ये आपल्या संस्थेचं नावही होईल. तरी आपण त्या दृष्टीने विचार करावा आणि
बेहतर ज्ञान होता है, बैंक के बाहर की बातों का भी ज्ञान होता है, तो वो अपनी बातों को सेवा कक्षा में जो कर्मचारी काम कर रहे होते हैं, उनके अपनी बातों को रखते हैं। इस तरीके से सेंट्रल बैंक के भी सेवा में सुधार होता है। जो भी चीज़ें मार्केट में हो रही होती है, दूसरे बैंकें कर रही होती हैं या और कोई नया कस्टमर बनाने की बात होती है, मेरे समझ से इस संबंध में इस दृष्टिकोण से सेंट्रल बैंक कोऑपरेटिव सोसाइटी का across the country, particularly Ahilyanagar जिले में बहुत बड़ा योगदान है और हम समझते हैं कि इसने काफ़ी अच्छा वृद्धि भी की है, अच्छा लाभांश भी दिया है। जो लगता है सभी जो जितने सदस्य हैं सभी खुश होंगे और आगे भी उत्तरोत्तर अच्छा काम करता रहे। आज की सभा का मुझे अध्यक्षता करने का मौका मिला, बहुत बहुत धन्यवाद। मुझे लगता है कि जो भी मतलब प्रस्ताव थे वो सारे सारे सभी को मान्य ही है। लाभांश भी सबको मतलब मिलने का जो भी है वो तो स्थिति है, तो यहाँ संपन्न करें हम कार्यक्रम को। तो
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी संजय सावंत, नगर.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.